आज आपण या ठिकाणी सर्वजण जे काही एकत्र जमलेलो आहोत त्याचं निमित्त म्हणजे आपण महिना अखेर ला जे काही पेपर घेतलेला होता, जी काही मंथ टेस्ट घेतलेली होती किंवा मराठीमध्ये मासिक परीक्षा जी काही घेतलेली होती, या मासिक परीक्षेच्या अनुषंगाने ज्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी प्रथम क्रमांक निघालेले होते या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी बक्षीस वितरणाचा सोहळा आपण या ठिकाणी पार पाडणार आहोत. त्यानिमित्ताने या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या शाळेतील इंग्रजी विषयाचे शिक्षक सन्माननीय ऋषिकेशजी चव्हाण सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं अध्यक्षीय स्थान या ठिकाणी स्वीकारावं. धन्यवाद सर. आपण या ठिकाणी या पेपरमध्ये संपूर्ण अभ्यास करून किंवा शाळेमध्ये आपल्याला जे काही शिकवलं गेलं त्या शिकवलेल्या विषयावर, शैक्षणिक अभ्यासक्रमावर आपण या ठिकाणी मासिक परीक्षा घेतली होती. त्या परीक्षेमध्ये बहुतांशी विद्यार्थी या ठिकाणी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेले आहेत आणि अशा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपण बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी आयोजित करतो आहे. तत्पूर्वी आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चव्हाण सर हे आपल्याला दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करतील. बंद कर सलमान.
तर आजच्या कार्यक्रमासाठी श्रीमान शेलार सर यांनी माझ्या नावाचं माझ्या मला संधी दिली अध्यक्ष बनण्याची, त्याबद्दल त्यांचे आभार आणि मी अध्यक्षस्थान स्वीकारतो असं मी जाहीर करतो. तर बालमित्रांनो, आज आपण सगळे इथे कशासाठी बसतो आहात हे आपणास माहीतच आहे. कारण म्हणजेच आपला शाळेचा पहिला महिना जून जुलै या महिन्याअखेर आपली जी काही घटक चाचणी झाली होती की विद्यार्थ्यांचा किती अभ्यास या महिन्यात झाला आहे किंवा काय त्यांचे, हा तर त्या चाचणीमध्ये काही विद्यार्थ्यांनी अगदी असा उत्कृष्ट असा कामगिरी केलेला आहे, अगदी असा उत्कृष्ट असा अभ्यासाचा आढावा त्यांनी दिलेला आहे. तर त्याच गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार आज आपण करणार आहोत.
प्ले ग्रुप या वर्गातून सर्वप्रथम आलेली जी काही विद्यार्थिनी आहे तिचं नाव या ठिकाणी मी घोषित करतोय. त्या विद्यार्थिनीचं नाव आहे सृष्टी युवराज शेलार. सृष्टी.